बगाड म्हणजे नवस फेडणं. या बगाड्याची खरी ओळख महाराष्ट्राला झाली ती आगबाई अरेच्चा या चित्रपटाच्या माध्यमातून. आज मी आलोय गुहागर तालुक्यातील नरवण या गावी बगाड शूट करायला. आपल्या महाराष्ट्रात सण उत्सव जसे वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होतात, तसेच वेगवेगळ्या भागात रूढी परंपरांमध्ये विविधता दिसून येते. त्यातलीच एक पद्धत म्हणजे बगाड जत्रा. बगाड म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं तर देवाला बोललेला नवस फेडण्याची एक पद्धत. पण ही पद्धत थोडी वेगळी आणि अंगावर काटा आणणारी आहे. पहिल्यांदा बघणाऱ्याला आश्चर्यचकित करणारी आहे. आपल्या कोकणामध्ये वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या गावामध्ये बगाड जत्रा असतात. आज आपण आलो आहोत गुहागर तालुक्यातील नरवण या गावातील सुप्रसिद्ध आणि परंपरागत चाललेल्या बगाड जत्रेला. ही जत्रा देवदिवाळीच्या 2 दिवस आधी असते. देवीचं दर्शन घेतलंय आणि मंदिराच्या बाहेर पडलो. मंडळी, बगाड घेण्यासाठी एक उभा खांब आणि त्यावर अजून एक आडवा मोठा खांब, त्यालाच लाट असं बोलतात. याच लाटेवर जो बगाड घेणार आहे त्याच्या पाठीला आकडे टोपून याच लाटेच्या एका बाजूला बांधले जाते आणि दुसऱ्या बाजूच्या रशीच्या सहाय्याने त्याला गोल फिरवलं जातं. एका बाजूला वाजत असणारे ढोल, सनई चौघडे आणि दुसऱ्या बाजूला देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेली मंडळी. वर्षातून एकदा होणारी ही जत्रा गुहागरवासियांसाठी आनंदाची पर्वणीच असते. या यात्रेमध्ये संपूर्ण गुहागर तालुका मोठ्या आनंदाने सामील होतो. जो बगाड घेणारा आहे त्याच्या नावाने देवीसमोर कौल लावला जातो. देवीची पूजा केली जाते, आराधना केली जाते. मग मानकऱ्याला देवीच्या मंदिराच्या समोर आणलं जातं. मंदिराच्या बाहेरील पटांगणात जो आकडे लावायचा कार्यक्रम असतो त्याला सुरुवात होते. लोखंडी धारधार आकडे मानकऱ्याच्या पाठीवर टोवले जातात. एवढे धारधार आकडे शरीराच्या अगदी आरपार होतात, तरीही रक्ताचा एक थेंबसुद्धा पाहायला मिळत नाही. हा एक दैवी चमत्कारच म्हणावा लागेल.
हा संपूर्ण कार्यक्रम पाहण्यासाठी आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावातील लोकांची तोबा गर्दी आपल्याला पाहायला मिळेल. बगाड घेणाऱ्याच्या गोल संपूर्ण तालुका जमा झालेला असतो. आकडे टुपून झाले की मंदिराला गोल प्रदक्षिणा मारली जाते. प्रदक्षिणा मारून झालं की पुढे आणलं जाते ते लाठेवर बांधण्यासाठी. एका बाजूला टोवलेल्या हुकांच्या दोऱ्या तर लाटेच्या एका बाजूला लांब लचक रश्शी.
आठ वाजली ना, थोडी वाजली ना, वाजली तरी चालेल. वाजू दे, पण नाही वाजली तरी चालेल.
लाटेच्या एका बाजूला बांधलेल्या रश्शीच्या साहाय्याने लाट खाली ओढली जाते आणि दुसऱ्या बाजूला बगाड घेणारा माणूस वरती खेचला जातो. एका हातात धुपारत तर एका हातात घंटी आणि बगाड घेणाऱ्याच्या तोंडात देवीच्या नावाचा जयघोष. बगाड घेणाऱ्याला लाटेवर एकूण 5 फेऱ्या मारल्या जातात. नवस जरी एकाच व्यक्तीने फेडायचा असला तरी संपूर्ण गुहागर तालुका यामध्ये सामील होतो. बगाड घेणाऱ्याने नेसलेलं धोतर, उघडं अंग, एका हातात घंटी तर एका हातात धुपारत आणि तोंडात असलेला देवीच्या नावाचा जयघोष. परशुरामाच्या भूमीतला हा नयनरम्य कार्यक्रम पाहताना डोळे अगदी दिपवून जातात.
कौल मिळाल्यापासून सुरू झालेला उपवास संध्याकाळी नारळ पाणी पिऊन सोडला जातो. नरवणच्या या सुप्रसिद्ध बगाड यात्रेला लाखांच्या वरती भाविक दर्शन घेण्यासाठी येतात. जात पात वंश सगळं विसरून भक्तिरसात न्हावून निघतात. या रूढी परंपरा जरी आकलनाच्या पलीकडच्या असल्या तरी सर्वांना एकत्र आणण्याची कमालीची ऊर्जा यामध्ये आहे हे नक्की. बगाड उत्सव नवस्फूर्तीचा, आतुरतेने वाट पाहणाऱ्या भक्तांचा, देवीच्या नावाचा गजर करणाऱ्या प्रत्येक माणसाचा. जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शंकर महाराज, हर हर महादेव.